स्वातंत्र्यदिनी चितवी ग्रामपंचायतीत विविध विकास कामांचे उद्घाटन. नवापूर तालुक्यातील चितवी ग्रामपंचायतीत पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. लोकनियुक्त सरपंच सौ कविता रवींद्र गावित यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. पैसा योजनेअंतर्गत होळी चौकात पेवर ब्लॉक बसवणे, विविध विकास कामांच्या योजनेअंतर्गत चितवी येथे शॉवर पेटी बसवणे तसेच स्वच्छ भारत मिशन योजनेअंतर्गत कचरा कुंड्या बसवणे अशा कामांचा यामध्ये समावेश होता. यावेळी सरपंच सौ कविता गावित यांनी उपस्थितांना सुविधांचा योग्य वापर करण्याचे आणि ग्रामपंचायतीला सहकार्य करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते रवींद्र गावित, पोलीस पाटील गुलाबराव गावित, ग्रामपंचायत सदस्य सौ विमलताई गावित, सतीश गावित, विश्वास गावित, अरविंद गावित, सौ राहुलताई गावित, सौ रंजिताताई गावित, माजी सरपंच दित्या गावित, उत्तम गावित, कारभारी साऱ्या गावित, रोजगार सेवक हरुसिंग गावित, शिपाई सुरेश गावित यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. सम्राट V seven news साठी प्रतिनिधी बाळू गावित, चितवी.